बातमी बारामतीतून. बारामतीमधून जय Ajit Pawar लढणार का हा सवाल उपस्थित होतोय. बारामतीमधून लढण्यास रस नाही अशा अजित पवारांच्या वक्तव्यानंतर चर्चेला जोर आलेला आहे.
जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काय लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत.
माननीय अजितदादा हे तरुणांना संधी देत आहेत ही वृत्ती त्यांची दिसून आली. परंतु अजितदादा जे म्हणले की मी निवडणूक लढवण्यास इच्छुक नाही, तर आम्ही तसं होऊन देणार नाही. आम्हाला अजितदादा हे मुख्यमंत्री झालेले बघायचे आहेत. त्याच्यामुळे हा दादांचा मोठेपणा आहे की बाबा मला निवडणूक लढवण्याची इच्छा इच्छा नाही, परंतु जर बारामतीतनं सांगितलं तर मी Jay Pawar यांना निवडणूक लढायला संधी देईल.